आमदार रविंद्र चव्हाण यांची भाजप प्रदेश संघटन पर्व प्रदेश प्रभारीपदी म्हणून निवड झाली. या निवडीसाठी आमदार दीपक केसरकर यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
आणि येणारी काही वर्ष ही सिंधुदुर्गच्या उत्कर्षाची असतील, सिंधुदुर्गच्या भरभराटीची असतील. आणि ह्याच वेळेला सिंधुदुर्गचे एक सपुत्र रविंद्र चव्हाण यांची सुद्धा भाजपच्या अध्यक्षपदी प्रभारी म्हणून निवड झाली आहे. त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्राच्या सर्व जनतेला मनापासून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि येणारी काही वर्ष ही सिंधुदुर्गच्या उत्कर्षाची असतील, सिंधुदुर्गच्या भरभराटीची असतील. आणि ह्याच वेळेला सिंधुदुर्गचे एक सपुत्र रविंद्र चव्हाण यांची सुद्धा भाजपच्या अध्यक्षपदी प्रभारी म्हणून निवड झाली आहे. त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्राच्या सर्व जनतेला मनापासून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.